आता एक वेगळा आपण सेगमेंट करतोय, how well do you guys know each other.
हो.
हो.
Okay, so इथे तुम्ही जिंकणारच आहात एवढ्या गप्पांवरून मला कळलंय की
बघूया आता असं काय होऊ असं काय होऊ.
नाही, असं असं तुला वाटेल.
मला तुम्हाला सांगायचंय की लग्नाची तारीख काय, त्याला विचारलं तर तिने उत्तर दिलं.
हा,
हा, तर नंतर काय सांगितलं तू, मी जे बोलेल ते.
त्याला तू हो बोलत जा.
<laughs>
हा, काय कोण आलं होतं लग्नात आपल्या, कोणाला पत्रिका माहिती आहे? ओके झालं.
ओके, सो सुरू करूयात.
हम्म.
एकदम बेसिक पासून करूया आपण. हा, ठीक आहे. शाळेचं नाव काय?
अमीरच्या शाळेचं? अरे कुठला किंग? राजे शिवाजी ना? नाही,
असे बघताय माझ्याकडे जसं काही आठवतच नाही.
मला आठवतच नाही शाळेचं ना.
मस्त. तू विचार मला हे शाळेत मी सांगू शकतो.
हा, ह्याला माहिती आहे.
शाळेचं नाव काय? सिम्पल, बेसिक पासून सुरुवात.
हो ना, सोशल लीग परेल.
बरोबर आहे.
आणि यांच्या?
शारदाश्रम विद्या मंदिर.
शारदाश्रम.
हा, ओके.
मी कन्फ्युज नाही, किंग जॉर्ज आणि याच्या.
तू का विसरलीस का? मी एवढ्या शाळा नाही बदलल्यात आयुष्यात, एकच होतो.
अरे मी कन्फ्युज झाली त्या शाळेच्या नावात.
ओके. वडिलांना जेव्हा भेटायला आली ती तारीख?
वडिलांना, माझ्या वडिलांना भेटायला आली ती तारीख.
हो.
तारीख नाही लक्षात, सण लक्षात आहे.
<laughs> हा, सण सगळ्यांच्या लक्षात आहे कारण का तो आता.
ज्या दिवशी मी ती गुढी उभारली, तो लोटा जो माझ्या कपाळात पडणार होता तो तिथे लावून आलो, तो पाडवा लक्षात आहे, आडवा नाही झालो त्या दिवशी मी.
<laughs> तो हा.
तारीख कठीण आहे.
तारीख.
पहिल्यांदा एकमेकांना दिलं ते गिफ्ट.
पहिल्यांदा एकमेकांना दिलेलं ते गिफ्ट.
गिफ्ट.
मी सांगू की ह्याने सांगायचं?
आधी.
मी सांगू शकतो, माझ्या लक्षात आहे.
हा.
बनारसी साडी आणलेली त्याने लखनौवरून,
लखनौ.
ओके.
आणि ती आम्ही माझ्या एंगेजमेंटसाठी, ती मी माझ्या एंगेजमेंटला घातलेली.
हा हा. हम्म.
अगं हे मी दिलेलं तुला लक्षात आहे म्हणजे असं.
सो ती ते माझं फर्स्ट. हा, ऑब्व्हियसली त्यांनी मलाच विचारलं.
हा हा.
अच्छा.
आणि त्यांनी दिलेलं
तिने मला शर्ट दिलं होतं एक, पहिलं गिफ्ट.
पहिलं गिफ्ट.
आणि मी त्याचं हे म्हणतो, पोलोचे शर्ट्स यायचे तेव्हा.
हो हो.
आणि ना ब्रँडेड गोष्टी घालायच्या आहेत ना, तेव्हा आमची ऐपतच नव्हती. ब्रँडेड गोष्टी आम्ही बघायचो पण नाही.
हम्म.
पहिली गोष्ट, आमचं मॉल कुठचं? फॅशन स्ट्रीट. आयुष्य आपलं फॅशन स्ट्रीट, फॅशन स्ट्रीट हा.
हो हो हो.
आणि तिने मला ना पोलोचा शर्ट, तो पोलोचा शर्ट आत्ता आत्ता सात किती 2-3 वर्षापूर्वी आहे ना, तेव्हा मी तो टाकला, तो ठेवून दिला होता मी, भले तो घालायचा नाही.
हा हा. ओके.
तो आयुष्यात एक स्वतःचा माहिती ना, आपण एक पोलोचा शर्ट घेतो, असा घोडा असतो तिथे वगैरे, तो मिरवायचो मी जास्त.
<laughs> लग्नानंतर पहिल्यांदा फिरायला गेलेली ती जागा?
मी सांगू?
हा.
गोवा.
गोवा.
गोव्याचं माझं आहे ना विजा आहे, मी पण 40-50 वेळा गोव्यात गेलोय.
हा, मग त्याच्यानंतर आम्ही 17 वर्ष त्याचा विजाच काढून ठेवलाय.
आणि गोव्याला गेल्याच्या पण अशा म्हणजे अशा अशा आठवणी आहेत ना, तुला एक गंमत सांगतो. म्हणजे see, being a middle class ना, आपल्यावर काही संस्कार आहेत की 5 स्टार मध्ये गेल्यावर ना तिकडच्या रेस्टॉरंटला जेवायचं नाही, ते महाग असतं, हे आपल्याला माहिती आहे.
हं. हा. हो. हो हो, आपण बाहेर जाऊन जेवतो.
आम्ही बाहेर जाऊन जेवतो.
हो.
हिची ही स्टँडचार्टला ना, त्याच्यामुळे हिचं क्लब महिंद्राला हे होतं का मेंबरशिप.
Okay okay. हा हा हा.
तर क्लब महिंद्रा, अरे चला आपण महिंद्रा आणि महिंद्रामध्ये नाही गेलो कधी, क्लब महिंद्रामध्ये जाणार आपण. ती मला बोलली माझं हे आता आपण क्लब महिंद्रा गेलो.
हं.
अगं हॉटेल मी बघितलं ना, तर ना मी तशा हॉटेल्समध्ये फक्त शोज करायला जायचो की रात्री पॅकअप झालं आणि आम्हाला माहिती असायचं की खूप महाग आणि अशा सगळ्या गोष्टी आपल्यावर तो आहेच, तो प्रश्नच नाही.
हो, हो. हो.
तर क्लब महिंद्राला गेलो पहिल्या दिवशी ना, फर्स्ट डे, मी व्हेरी फर्स्ट डे, तेव्हा ना एक तो आपण आतला आत गेल्यानंतर ना आपण आतले होतो, त्या माहोलचे होतो, आपोआप त्या येतं सगळं.
हं. हो, हो. हो, हो. हो.
जसं असं म्हणतो ना आपण की एखाद्या कॅरेक्टरचं वस्त्र परिधान केले की आपण थोडंसं ते कॅरेक्टर आपल्याला भिनतं ना, तसं माझ्या थोडीशी श्रीमंती भिनली ग आतमध्ये गेलं.
हं, हं. हो. हां.
आणि 10व्या मिनिटाला उतरवली. मी ना कोल्ड्रिंक बोललो, वर्षा मी कोल्ड्रिंक मागवतो. ती बोलली अरे ऑर्डर कर. मी ऑर्डर केला एक थम्सअप आणि बिल बघितलं ना, मी बोललो याने क्रेटचं बिल लावलंय जवळपास, अख्खा क्रेट 550 का 600 रुपये एक कोल्ड्रिंक.
हं. एक कोल्ड ड्रिंक.
मी बोललो हे काय आहे? मी घाबरलो. मी म्हटलं यार, ती माझी पहिली आठवण ना म्हणजे.
हां, हां.
आणि तुला मी सांगू ती का आठवण आहे ना, त्यावेळी मी काय बघत होतो तुला सांगतो, मला अजूनही आठवण आहे.
हं.
मी ना ते dance India dance, dance India dance ना, त्यातनं ऑडिशन्स चालू होत्या आणि धर्मेश येलांडे आहे ना, धर्मेश येलांडेचं ऑडिशन मी बघत होतो.
हं. हं. हां. ओके.
आणि ये धर्मेश सर के पास सीखा मैं, ये धर्मेश, आणि मग तो एका पॉईंटला येऊन बोलतो मैं धर्मेश हूँ.
हां, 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 हां. मैं ही धर्मेश. हां, हां, हां.
तो तिथे मी बघत होतो आणि तेव्हा तो थम्सअप 600 रुपयाचा, त्या धर्मेशकडनं कधीतरी घेईन मी तो.
<laughs> बरं.
<laughs> मस्करी, पण ते लक्षात राहिलेल्या गोष्टी आहेत त्या सगळ्या.
हो.
आणि तू एवढी मोठी ती प्रॉपर्टी आणि सगळं.
हो.
त्यानंतर मी आता खुद के पैसे से भी जाके आया उधर.
किती मस्त, किती मस्त.
<laughs>
हो, एक ते ते अचीव्ह करणं गरजेचं आहे.
हा
पण आता एक पुढचा प्रश्न, की एक असा पदार्थ की त्या रात्री झोपेतून उठूनही असं उठवलं ना, वर्षा हा पदार्थ आणलाय, तरी खाऊ शकतो, असा एक पदार्थ.
Ice cream
same?
Aamir, हा आमिर पण आईस्क्रीम, आम्ही दोघेही आईस्क्रीम लवर आहोत.
कधीही, म्हणजे मी 2:45 वाजता शो वरनं येतो आणि आईस्क्रीम घेऊन येतो आणि आम्ही बसून तो खातो.
एनी पॉइंट ऑफ टाइम. म्हणजे हा, त्याला जेवण नको असेल, फक्त आईस्क्रीम जरी दिलं तरी तो तो आईस्क्रीम खाऊन झोपू शकतो.
हा हा, आणि आमचे आम्ही अर्धा अर्धा किलो
<laughs>
हा म्हणजे बोलता. एक तर काय असतं ना, 2:30 वाजता येऊन दे, मी 2:45 वाजता येऊन दे, मला तिला सगळं सांगायचं असतं आज काय घडलं, कारण उद्या माझ्या आयुष्यात परत वेगळं घडतं ना, मग ते कालचं राहून जातं, मग ते तिला सगळं कंपल्सरी ऐकावं लागतं.
हां, आज काय झालं? हो, हो. हो. हां.
त्यासाठी जागी असते मी.
मी केलेली कंपोजिशन असते ना, ती पहिली मी तिला ऐकवतो, बघ गं कशी वाटते.
हं. हं.
बरं ते रात्री 4 3:30 वाजता 3 वाजता पण जरा बघ सुचलं एक आणि तो ट्रॅक बनवलाय. मग आता ते नाही झोप मजा नाही यात. <laughs> सो पहिला माझा तो पहिला प्रेक्षक पण आहे.
<laughs> ओके.
त्यामुळे हिला 3 वाजता 2:30 वाजता रात्री अपरात्री कधीही ती माझ्यासाठी ना असे. म्हणून मी म्हटलं ना की बायको असावी तर अशी.
अगदीच, अगदीच. वॉर्डरोबमध्ये कोणत्या रंगाचे कपडे सगळ्यात जास्त असतील?
हिच्या स्काय ब्ल्यू म्हणजे ब्लू शेड.
हं.
ब्ल्यू शेड जास्त आहेत माझे.
हा
ओके. आणि सेम?
What,
वॉर्डरोबच नाहीये माझा, सगळं हिने अडवून ठेवलंय.
काही बोलशील हा आमिर आता तू.
आता अत्यंत गरीब नवरा <laughs> असं पोर्ट्रे झालेला आहे की ज्याला खूप सहन केलंय बिचाराने.
जिथून उघडून तिथे काहीतरी पडतं डोक्यात. हा मग
बघ आता तू.
एका वॉर्डमध्ये छोटेसे कपडे असतात ना, रोम नाही त्याच्यात आहे माझे.
काहीही बोलू नकोस आमिर, प्लीज, उगाचच.
पण शॉपिंगच्या बाबतीत किती आहे म्हणजे खूप?
शॉपिंग आम्हा दोघांनाही भयंकर आवडते.
हं.
त्याला माझी शॉपिंग करायलाही खूप आवडते.
ओके.
माझे सगळे कपडे, साड्या, ड्रेसेस, चपला सगळं आमिर शॉप करतो.
हां.
जिथे जाईल तिथून शॉपिंग करून येतो. आणि त्याला सगळ्या गोष्टी म्हणजे चपलांपासून सगळ्या गोष्टींची शॉपिंग त्याला करायला स्वतःला खूप आवडते.
आणि अजूनपर्यंत असं नाही झालं की मी आणलेली गोष्ट तिला झाली नाही,
की मी त्याने आणलं आणि मला काही
आ!
असं कधीच नाही. चप्पल, एनिथिंग, काही.
टी शर्ट बिशर्ट एनिथिंग, म्हणजे बरंच मी त्यानेच आणलेले कपडे ऍक्च्युली वापरते, त्यानेच आणलेल्या साड्या घालते. हार्डली 17 वर्षात मी घेतलेल्या 2 किंवा 3 साड्या असतील ज्या मी स्वतः घेतलेत.
ओके.
त्याच्या हा, ऑब्व्हियसली नवरा असाच असाच असावा.
मग नवरा असावा तर असा, असं पण बोलावं लागेल. मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.